मोकाट कुत्रे संदर्भात महापालिकेला बोलणार आमदार अर्जुन खोतकर. कुत्रे चावल्यानं विषय गंभीर, आमदार अर्जुन खोतकर. जालना शहरात मोकाट कुत्री वाढल्यानं नागरिकांना देखील चावा घेत आहेत. आमदार अर्जुन खोतकर यांचे समर्थक मानणारे शिवसेनेचे शहर संघटक योगेश रत्नपारखे यांना देखील कुत्रा चावा घेतलाय. कुत्रा चावल्यानं विषय गंभीर आहे, या संदर्भात महापालिकेला बोलणार असल्याचं आमदार अर्जुन खोतकर यांनी पत्रकार परिषदेत आज दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान बोलताना सांगितलंय.
भाऊ भाऊ जालना शहरामध्ये कुत्र्याचा मो- मोकाट मोकाट कुत्रे वाढलेले, तर तुमच्या प- शिवसेनेचे शहर संघटक योगेश रत्नपारखे यांना देखील कुत्र्यांचा चावा घेतलेला आहे.
त्यामध्ये ही ही अट टाकून
असे अकरा साडे अकरा हजार जिल्ह्यामध्ये तर जालना शहरामध्ये देखील पाच हजाराची लोकसंख्या वाढलेली कुत्र्यांचा चावा. तर महापालिका आयुक्त फक्त महापालिका आयुक्त काहीच करत नाहीये, याकडे बदलीची मागणी तुम्ही करणार का? मेन मेन मुद्दा.
चांगला चांगला पठ्ठा तयार केला तू मकरंद. मकरंद नाही, खरंच गंभीर विषय काय म्हणजे आपण हसणं घेऊन जाणार आहे, परंतु मोकाट मोकाट जनावर आणि मोकाट कुत्र्याचा प्रश्न फार गंभीर आहे. परवा परवा तर तुम्हाला सांगतो, परवा जो मीडियावरती एका महिलेला कुत्रे चावताना व्हिडिओ पाहिला तर खरंच काळजी वाटली. दहा बारा कुत्रे त्या महिलेला घेरलं आणि फरफटत नेतात ओढून. गंभीर विषय. तशी एखादी घटना घडू नये या संदर्भामध्ये महापालिका आयुक्ताला मी बोलतो.
भाऊ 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 मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली लाडक्या बहिणीचे बरेचसे.